नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोळंबी भात कसा बनवायचा हे करून दाखवणार आहे. इंग्रेडियंट्स अगदी मोजकेच आहेत आणि एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी दोन कप बासमती तांदूळ घेतलेला आहे.
साहित्य पहा, इथे मी दोन कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत.
पाव किलो इथे मी कोळंबी घेतलेली आहे.
इथे पाव किलो मी कोळंबी घेतलेली आहे, प्रॉन्स, उभा का दोन कांदे उभे कापून घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या, दोन टोमॅटो, पुदिना, कोथिंबीर कट केलेली आहे आणि आलं लसूणची पेस्ट केलेली आहे.
कांदा लागणार आहे, हिरव्या मिरच्या आहेत, टोमॅटो आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर, पुदिना, आलं लसूण पेस्ट लागणार आहे. मसाल्यांमध्ये आपण इथे पाहूया,
आता मसाल्यामध्ये मी इथे पहा हळद घेतलेली आहे, काश्मीरी लाल तिखट, हे घरगुती लाल तिखट आहे, गरम मसाला, धने जिरे पूड घेतलेली आहे.
हळद घेतली आहे, काश्मीरी लाल तिखट आहे, साधं लाल तिखट आहे, गरम मसाला आहे, धनेपूड आहे आणि अख्खे खडे मसाल्यामधून आपण तमालपत्र घेतले, दालचिनी, लवंग, मिरे आणि एक मसाला वेलची घेतलेली आहे.
तर सर्वात प्रथम आपण आणि खडे मसाल्यांमध्ये मी दालचिनी, तमालपत्र, काळी मिरे, लवंग आणि एक मसाला वेलची घेतलेली आहे.
सर्वात प्रथम आपण आता याला मॅरिनेट करून घेणार आहोत.
तर सर्वात प्रथम आपण मॅरिनेट करून घेणार आहेत कोळंबी.
जरासं लिंबाचा रस घालायचा,
मस्त लिंबाचा रस टाकायचा आहे त्यावर, हळद आणि मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालणार आहोत.
हळद घालायची आपल्याला थोडीशी.
आणि याच व्यवस्थित असं मॅरिनेशन करून ठेवायचं आहे आपल्याला. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिट फक्त आपल्याला याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. फार जास्त वेळ मॅरिनेट करण्याची याला आवश्यकता नसते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. मॅरिनेट झालेली आहे. आता आपण हे साईडला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत एका कढईमध्ये आपण इथे दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये जो आपण खडा गरम मसाला घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपण दोन हिरव्या मिरच्यांचे असे काप करून घेतलेले आहेत ते पण घालायचे आणि दोन मोठे उभे कांदे चिरलेले आहेत ते आपण यामध्ये घालून घेणार आहे. आणि कांदा आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. पाहू शकता जरा लालसर आपला कांदा हा झालेला आहे. आता यामध्ये आपण जी तयार आलं लसूणची पेस्ट केलेली आहे ती घालणार आहोत आणि हे आपल्याला एक मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवनवीन रेसिपीज टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पाहू शकता आलं लसूण पेस्ट हे आपली इथे छान परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण जो टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि हे छान आपल्याला हा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित एकजू एकत्र केला की पटकन त्याला मॅश होण्यासाठी आपण झाकण ठेवणार आहेत अगदी दोन मिनिट. दोन मिनिटानंतर पाहूया टोमॅटो छान मऊसूद झालेला आहे. छान परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. याला फार मसाल्यांचीही आवश्यकता नसते, अगदी बेसिक मसाले इथे वापरलेले आहेत आपण. मसाले घालून घ्यायचे सर्व मसाले आपल्याला इथे आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस इथं मी लो टू मीडियम हीटवरच ठेवलेला आहे. फास्ट जर गॅस ठेवला तर मसाले करपण्याची शक्यता असते. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण आता पुदिना आणि कोथिंबीर घालणार आहे बारीक चिरलेली. हेही व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता मसाला इथे छान असा स्मॅश झालेला आहे. आता यामध्ये आपण जी कोळंबी मॅरिनेट करून ठेवलेली होती ती कोळंबी संपूर्ण यामध्ये घालून घेणार आहे आपण. आणि हे व्यवस्थित आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण कोळंबीला हा मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. पाहू शकता तुम्ही छान आपली मसाल्यामध्ये कोट झालेली आहे कोळंबी. यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ आपण मॅरिनेशनला पण घातलं होतं, आता हे आपल्या भाताच्या अंदाजानुसार आपण इथे मीठ वापरणार आहोत. आणि हे व्यवस्थित आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात आपला हा भात बनवायला वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये हा भात आपला इथे तयार होतो. व्यवस्थित एक दोन ते तीन मिनिट आपल्याला ही कोळंबी छान तेलात आणि मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जो भिजवलेला तांदूळ आहे तो घालायचा आहे. दोन कप तांदूळ मी इथे घेतलेला आहे. व्यवस्थित आपला हा तांदूळ अगदी हलक्या हाताने आपल्याला हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त मिक्स करायचं नाही, नाही तर तांदूळ आपला जो भिजवलेला असतो तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी हलक्या हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना घालून घेणार आहोत आणि परत एकदा हलक्या हाताने हे फक्त एकत्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं झालेलं आहे. यामध्ये आपण आता पाणी घालणार आहोत. इथे आपण दोन कप तांदूळ वापरलेले आहेत, तर त्यासाठी आपल्याला इथे चार कप पाणी वापरायचं आहे.
दोन कपासाठी चार कप पाणी व्यवस्थित होतो आणि व्यवस्थित आपला हा भात शिजला जातो. आता गॅसची फ्लेम आपण फास्ट केलेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं छान एक जीव हलक्या हाताने ढवळून घ्यायचं आहे.
याला आता आपण मोठ्या आचेवर उकळी काढून घेणार आहोत आणि नंतर झाकण ठेवणार.
आता गॅस आपला फास्ट आहे. एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. पा उकळी यायला सुरुवात झालेली आहे.
अशी उकळी आपल्याला छान
आता आपण याला परत एकदा पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत अगदी हलक्या हाताने.
गॅसवरती स्लो गॅस करून
आणि आता यावर आपण झाकण ठेवून देणार आहे आणि एक दहा मिनिट आपण स्लो गॅसवरती हे भात शिजवून घेणार आहोत.
ठेवणार आहोत.
पाहू शकता तुम्ही दहा ते बारा मिनटं झाल्यानंतर भात आपला छान शिजलेला आहे. आता हा भात आपण लगेच वाढणार नाही आहोत, थोडीशी कोथिंबीर हे घालायची यावर आणि एक पाच मिनिट झाकण ठेवून याला असंच साईडला थंड होऊ द्यायचा आहे. एक पाच मिनिट मिनिटानंतर आपण भात वाढण्यासाठी घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे, टेक्स्चर पाहू शकता भाताचं तुम्ही, एकदम मस्त झालेलं आहे आणि कोळंबीही छान शिजलेली आहे आपली. तर अशा पैकी अशा प्रकारे आपला हा एकदम साधा सिंपल कोळंबी भात इथे तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतोय, पाहता क्षणी खावंसं वाटणार असा आप-, आपला भात इथे तयार झालेला आहे. मस्त आपण गार्निशिंग केलेली आहे, कांद्याचे स्लाइस, लिंबाची फोड आणि पुदिन्याचं पान असं आपण डेकोरेशन केलेलं आहे. खाय आणि खाण्याच्या वेळी मस्त त्यावर लिंबू पिळायचं आहे आणि छान आपल्या या कोळंबी भाताचा आस्वाद घ्यायचा आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला मला अजिबात विसरू नका. आणखी कुठल्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील तेही मला कळवा. भेटूया परत पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसहित. धन्यवाद.